ठिकाणी संघटना करत आहे. कोविड काळामध्ये आपल्या खेड तालुक्यामध्ये कोविड सेंटरला 3 लाख रुपयाचे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपण दिलेले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, त्याचप्रमाणे शिवसाहेबांचा जो सायकल बँक उपक्रम आहे, त्या उपक्रमात सुद्धा संघटनेमधून सायकल या ठिकाणी आपण दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांचा मंदिराचा सोन्याचा कळस ही संकल्पना ज्यावेळेला, त्या संकल्पने सुद्धा आपल्या सर्व शिक्षक बंधू संघटनेवतीने 1.5 लाख रुपयाची देणगी त्या ठिकाणी दिली. समाजातील गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम संघटना करते, रक्तदान शिबिर आयोजित करत असते. अशा सामाजिक काम या ठिकाणी संघटना करत आहे. त्याचबरोबर राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती शिक्षकांचे प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्याचं काम संघटना ही नेहमी करत असते. आणि आपल्या शिक्षक बांधवांनी अतिशय उल्लेखनीय दरवर्षी आपल्या ते शिष्यवृत्तीमध्ये नासा असेल, इस्रो असेल, नवोदय असेल, सैनिकी स्कूल असेल, अशा विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपले सर्व शिक्षक बंधू करत असतात. त्यांचाही सन्मान या ठिकाणी व्हावा म्हणून संघटना दरवर्षी हा उपक्रम सादर करत असते. आणि या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित झाला, आपण सर्वांच्या या ठिकाणी पुन्हा स्वागत करून माझं वाचून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तेवत ठेवणाऱ्या गुरुजनांना आणि ज्ञानासाठी धडपडणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यासाठी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या यशामागे शिक्षकांचा कणखर आधार असतो, त्यांच्या कष्टांचा आणि विद्यार्थी गौरव करण्यासाठी आजचा हा सन्मान सोहळा. या सोहळ्याची सुरुवात आपण करूया.
ते IBN लोकमतमध्ये बडे मुद्दे काय आहे याचे लोकांना आकर्षण आहे आणि बडे मुद्द्यावरचा बडा माणूस आज आपल्या व्यासपीठावर आहे. मगाशी कोकणे सरांनी फार भारी सांगितलं, हे लहान मुलं आहे, यांचा सन्मान तुमच्या हस्ते होणार, ते चर्चा करणार विलासजी बडे कोण. आता इथे सगळे बसलेले आहेत. या व्यासपीठावरती दोन माणसं अशी आहेत की इथं बसलेले आहेत. तुम्ही महाराष्ट्र काय चाललंय हे लोकांना दाखवताय आणि या खालचे महाराष्ट्रात काय घडतंय यांना कळतंय. यांचं ग्राउंड जे आहे, आता ही इथे काही तुमचे पत्रकार आहे, तुमचा कार्यक्रम एवढा अफाट आहे की त्याच्यावरती तुम्ही काय बोलता याच्यावरती आमचे लोक पुढे चर्चा करत असतात. म्हणजे तुम्ही काय मुद्दा घेऊन बोलताय अंकुश भाऊ, आज तुम्ही कुठल्या विषयावर चर्चा करणार आणि मग त्या विषयावरती आमच्या गावागावामध्ये डिबेट होत असते, चर्चा होत असते की त्या बडेसा असं असं बोलल्या, त्या कार्यक्रमात असं असं झालं नाही, मग असंच असेल. त्यामुळं कदाचित तुम्हाला त्याचा अंदाज नसेल की तुम्ही जे बोलता त्याचा महाराष्ट्रामध्ये किती इफेक्ट होतोय, तुम्ही जी भूमिका घेता त्याचा महाराष्ट्रामध्ये किती इफेक्ट होतोय. ती पॉझिटिव्ह असू नाहीतर निगेटिव्ह असू, पण तुम्ही जे करता लोक आज आयडॉल म्हणून तुमच्याकडे बघतात. एक काळ असा होता, आता इथे सगळे पत्रकार आहे, मी काय एवढा मोठा कार्यकर्ता नाही, मी एक तरुण कार्यकर्ता आहे, बाजार समिती सभापती आहे. तर निखिल वागळे देखील एक स्टार होते काही काळ. महाराष्ट्रामध्ये निखिल वागळे बोलले तर लोक म्हणायचे नाही असंच काही करूया. पण सध्याच्या स्टारमध्ये तुम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने पुढे आहात. म्हणून तुमचं मनपूर्वक या नगरीमध्ये मी स्वागत करतो. आमच्या पदवीधर शिक्षक संघटनेनं खऱ्या अर्थानं केंद्रप्रमुख संघटना असेल, महिला आघाडी असेल, यांनी एक उत्तम सोहळा, गुणवंतांचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. आणि ह्या सोहळ्याच्या निमित्तानं आल्यापासून आज तुम्ही या कार्यक्रमाचं अट्रॅक्शन आहे. बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सगळे राजकीय चळवळीतले कार्यकर्ते, मी सर्वपक्ष आघाडीचा इथला नेता आहे, सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन मी सभापती झालोय. आता अंकुश भाऊ वगैरे आम्ही सगळे बरोबर राजकारणामध्ये त्या ठिकाणी शिक्षक संघटना आहे. तर एक गोष्ट आहे साहेब की ही जी शिक्षक आहेत, हे त्यांचं जे ग्राउंड आहे, यांच्या इतकं ग्राउंड एखाद्या राजकीय समीक्षकाला देखील कळणार नाही, एवढं ग्राउंड हे लोकांना कळतं. म्हणजे हे फार भारी आहे. मग महिला असू दे असू दे, काय कुठं चाललंय, काय चाललंय आणि नेमकेपणानं कल काय. त्यामुळं बडेसाहेब इथले जे आमच्या तालुक्यातले सगळे पत्रकार आहेत त्यांची मैत्री ही शिक्षकांची जास्ती आहे. सोनवणे साहेब बरोबर आहे का नाही? का बरोबर आहे की कुठं काय चाललंय हे सगळं अतिशय नेमकेपणानं त्या ठिकाणी कळतंय. आणि सुदैव आहे, मगाशी कोकणे साहेबांनी सांगितलं की बाबा या तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आता कोकणे साहेबांनी देखील हलका हात बरोबर फिरवला, सुरेशभाऊ गोरेंच्या पासून, अण्णांच्या पासून, आपल्या बाबाजी काळांच्या पासून त्यांनी म्हटलं या तालुक्यात काय नको, आपले सगळे चांगले आहेत. त्यामुळे माझ्यापर्यंत हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. हे शिक्षक किंवा बुद्धिवादी जीव आहे, हा जो हुशार आहे, हे यांचं वैशिष्ट्य आहे. सगळ्यांना जे येतील सगळ्यांना वाटणार की हे सगळे आपल्या बरोबर आहेत. आता हे कुणाच्या वर हे काय माहिती नाही, परंतु एक गोष्ट आहे, ही सगळी भूमिका, या लोकांची भूमिका आहे काय की प्रामाणिकता काय, सत्यता काय आणि न्यायप्रिय काय, यांच्याबरोबर ही लोक शेवटच्या क्षणी यांच्या पारड्यामध्ये ही लोक त्या ठिकाणी आपलं मत त्या ठिकाणी टाकत असतात. हा आमच्या सगळ्यांचा अनुभव आहे. पण तुम्ही म्हणाल बडे सर की ही पिढी, हे शिक्षक किंवा आजचा सन्मान सोहळा समाजामध्ये आजही असा एक वर्ग आहे की हा फार जागृत आहे आणि तो दिशादर्शक आहे. आज आमच्या आता ही तरुण मुलं आहे, यांचा सन्मान तुमच्या हस्ते होईल, त्यांना एक आयुष्यामध्ये घडून राहिला. अरे रोज ज्यांच्या हस्ते माझा सन्मान झाला ते मला टीव्हीवरती आता एक दिसतात.
मगाशी कोकणे सरांनी सांगितलं एखादा मुलगा ते तुमच्याकडनं इन्स्पायर होईल, तुमच्याकडनं एखादी गोष्ट घेईल, त्याला फार भारी वाटेल, अजून कुठल्या तरी आयुष्यामध्ये कुठल्या तरी क्षेत्रामध्ये जाईल. जसं विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक वाचून महाराष्ट्रामध्ये अनेक आयुर्वेद त्या ठिकाणी तयार झाले. कदाचित तुमच्याकडे बघून आमच्यातला एखादा अँकर होईल, आमची एखादी भगिनी, एखादा पोरगा काहीतरी होईल. आता इथं टाय बी घालून दोन तीन पोर आहे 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 ब्लेझर घातलं मी, त्यांनी त्यांची वाटचाल त्या दिशेने. हा, हे चांगली गोष्ट आहे. आणि मी तर तुम्हाला विशेष धन्यवाद अशासाठी देईल, हा कार्यक्रम किंवा हे सगळं स्वरूप मला माहिती आहे, शैक्षणिक क्षेत्र आहे, परंतु आज मी तिला महाराष्ट्राचं राजकारण, देशाचं राजकारण कुठे चाललंय हे काही मला माहिती नाही, परंतु एक गोष्ट आहे की तिसरा डोळा जो आहे आमच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने जे माध्यम आहे की तो विश्वास तुमच्यावरती आहे. कशासाठी की कुठल्या गोष्टीमध्ये जर तारतम्य काय, त्यातली बाजू काय आणि न्याय काय हे महाराष्ट्राला दाखवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय. अधिकचा वेळ मी आपल्या सगळ्यांचा घेणार नाही. आमच्या तालुक्यातल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करेल, कौतुक करेल की वेगवेगळे सोहळे जरी कोकणे साहेब होत असले परंतु सोहळे होतात हे महत्वाचं आहे, कार्यक्रम होतात हे महत्वाचं आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांना एक तालुका पातळीवरचा गुणवंत सोहळा आपल्या शुभ उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला मनापासून सगळ्यांच्या शुभेच्छा देत असताना एक गोष्ट आहे की मी सभापती आहे, माझ्याकडे शेतकऱ्यांची संस्था आहे, पण बडे साहेब एक गोष्ट मी प्रामाणिकपणे करतोय की मी विद्यार्थी संघटना पुढे आलेला कार्यकर्ता आहे, तेव्हा आम्हाला जे मानधन महिन्याला मिळतं आम्ही 2-3 शाळांना दर महिन्याला काही ना काही मदत करायला ते मानधन त्या ठिकाणी मिळतं. आणि एक भावना आमची आहे की खेड तालुक्यातली कुठलीही शाळा की त्या शाळेला उद्याच्या काळामध्ये CSR मध्ये मदत लागेल. आतापर्यंत 20-22 शाळांना आमच्या परिसरामध्ये इंडस्ट्री आहे, तर त्यांना मदत करायचं काम मतांच्या राजकारणापेक्षा शैक्षणिक धोरण आहे, त्यांना मदत करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि माझ्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये विनंती आहे आपल्या संघटनेला की या तालुक्यामध्ये अशी एखादी शाळा तुम्हाला वाटेल, या तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अशी एखादी गोष्ट तुम्हाला वाटेल की ही करण्याची आवश्यकता आहे, त्या गोष्टीसाठी आम्ही आमचं राजकारण पक्ष सगळे बाजूला सोडून भरभक्कमपणाने तुम्हाला मदत करायचं काम त्या ठिकाणी करू, एखाद्या इंडस्ट्रीकडनं मदत करू, जे काय लागेल ते करण्याचं काम या तालुक्यातले सजग कार्यकर्ते, कारण आम्ही सगळे नव्या पिढीतले नव्या दमातले कार्यकर्ते आहे. आमच्या दृष्टीने राजकारणामध्ये पक्षपेक्षा माणूस आणि माणुसकी महत्वाची आहे.